सोशल मीडियावरती शेतकऱ्यांचे बरेचसे व्हिडिओ व्हायरल होत असतात. शेतकरी ब्रँड या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अनेक शेतकऱ्यांना पाण्याची समस्या ही असते, पाण्याचा सामना त्यांना करावा लागतो. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एका शेतकऱ्याने विहीर खोदली असताना अक्षरशः असंख्य पाण्याचे झरे इथे लागलेले तुम्हाला बघायला मिळतील आणि त्या झऱ्याखाली शेतकरी भिजण्याचा आनंद घेताना दिसत आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना आनंद झालेला आहे. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करण्यात येत आहे. जगात शेतकऱ्यांच्या कष्टाला तोड नाही असं म्हटलं जातं. अशातच त्यांच्या आनंदाला भर पडणारा हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून अनेकांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.